महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे Phule Krishi Vahini हे रेडिओ केंद्र, अर्थात ninety point eight F M कृषी संस्कारदायिनी Phule Krishi Vahini, आणि मी डॉक्टर आनंद सवई आपल्यासोबत आहेत. शेतकरी बंधूंनो, कृषी जगत ज्ञानदाता आजच्या या कार्यक्रमामध्ये आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये निमंत्रित केलेले आहे डॉक्टर सखाराम आघाव सर, सहाय्यक प्राध्यापक, कीटकशास्त्र विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांना. सर, आपल्या या स्टुडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
शेतकरी बंधूंनो, डॉक्टर सखाराम आघाव सर हे जवळजवळ सतरा वर्ष शिक्षण आणि संशोधन या क्षेत्रामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे कार्यरत आहेत. त्याचबरोबर क्रॉप शाप ही महाराष्ट्र शासनाची एक अभिनव प्रकल्प आहे, त्या प्रकल्पामध्ये सहप्रमुख अन्वेषक म्हणून हे इथे कार्यरत आहेत. सातत्यानं विद्यार्थी आणि शेतकरी यांच्यासाठी ते कार्यरत आहेत. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की मका पिकावरील अमेरिकन लष्करी अळीचं व्यवस्थापन. सर, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं खूप खूप स्वागत. आणि या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपला आजचा विषय आहे मका पिकावरील अमेरिकन लष्करी अळीचं व्यवस्थापन. आणि या विषयाच्या अनुषंगानं मला आपल्याला विचारायला निश्चितपणे आवडेल की या मका पिकाकडं विशेष असं या किडीच्यामुळं जी अमेरिकन लष्करी अळी आहे या किडीकडे लक्ष देण्याची का गरज आहे सर?
तर न सर्व श्रोत्यांना नमस्कार. मी सर्वप्रथम नमूद करतो की मक्याचं महत्त्व जर आपण स पश्चिम महाराष्ट्रातील जो शेतकरी पट्टा आहे त्याचा जर आपण विचार केला तर आपण असं बघतोय की जिथं घर तिथं गाय आणि जिथं गाय आहे तिथं चारा म्हणून मका पिकाला प्राधान्यानं घेतलं जातं. आणि दुसरं महत्त्वाचं काम जर असेल तर ह्या मक्याचं जी आपला कुक्कुटपालन व्यवसाय आहे तर त्या कुक्कुटपालन व्यवसायासाठी खाद्य म्हणून मक्याचा सर्रास उपयोग केला जातो.
हम्म, हम्म, हम्म. अगदी
परंतु ज्यावेळेस आपण दोन हजार अठराच्या आधीची पार्श्वभूमी आपण जेव्हा बघायचो की मक्याबाबतीत सांगायचं झालं तर असं होतं, फक्त लावून दिलं की फक्त शेतकरी काढायलाच जायचा, इतर वेळेस त्याला त्याकडे पाणी देणे एवढं काम सोडून इतर काहीही करायची गरज नव्हती.
अगदी अगदी हम्म, हम्म.
पण अठरा नंतर आपण असं बघतो म्हणजे ज्या वेळेस ह्या मक्यावरील लष्करी अळीची एंट्री झाली, साधारणपणे आपल्या भारतामध्ये मे दोन हजार अठरामध्ये कर्नाटकामधील दक्षिण कर्नाटकातील जिल्ह्यामध्ये तिचा प्रथम प्रादुर्भाव झाला.
हम्म. हम्म, हम्म.
आणि महाराष्ट्राचा जर आपण विचार करतो केला तर त्या साधारणपणे सप्टेंबर दोन हजार अठरामध्ये करमाळा तालुक्यातील तांदूळवाडी या गावामधील मका पिकावर या किडीचा प्रादुर्भाव झाल्याची नोंद झालेली आहे.
अगदी.
मग आपण विचारलं की या किडीकडे ल विशेष लक्ष का द्यायचं आहे, तर आज आपण बघतोय सातत्याने शेतकरी त्या मका पिकावर फवारे घेऊन हैराण झालाय, परंतु पाहिजे त्या प्रमाणात किडीचं नियंत्रण करणं शक्य होत नाहीये.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
मग ते जर करायचं असेल तर ही कीड एवढी म्हणजे नियंत्रणाच्या आटोक्याच्या बाहेर का गेली, तर त्याची प्रामुख्याने दोन तीन कारणं आहेत.
हं, हं. बरोबर.
त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ही कीड आहे बहुभक्षी.
हं, हं, हं.
ही कीड साधारणपणे ऐंशीपेक्षा जास्त वनस्पतीवर उपजीविका करते.
बरोबर.
मग त्यामध्ये प्रामुख्याने तुमची मका, ज्वारी, भात, गहू ह्यासारखी तृणधान्य पिकं असतील किंवा तुमचं ऊस आणि कापसासारखं नगदी पीक असेल, आणि हेच नाही भुईमुग, सोयाबीन किंवा चवळी, बटाटा ह्यासारखी तेलबिया आणि भाजीपाला पिकावर देखील या किडीचा उद्रेक झाल्याचं आपण बघतो.
हं, हं, हं. बरोबर. बरं.
म्हणजे होतं काय की मुख्य पीक ज्यावेळेस नसेल त्यावेळेस ती आपली उपजीविका इतर पिकावर करायला तिला भरपूर वाव आहे.
हं, हं. बरोबर.
नंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या किडीचा प्रसार होण्याचा वेग जो आहे तो खूप जास्त आहे.
हं, हं. बरं.
आपण बघा, साधारणपणे इथून एका दिवसामध्ये जर आपल्याला असं सांगितलं की तुम्ही ए सी गाडीमध्ये बसा आणि मुंबई जाऊन रिटर्न या, तरी आपण पुढचे दोन दिवस आपण थकतो.
हं. अगदी.
परंतु ह्या किडीचं तसं नाही आहे.
हं, हं.
या किडीचा जो मादी पतंग आहे तो अंडी देण्याच्या अगोदर साधारणपणे एका वेळेस पाचशे किलोमीटर जाऊ शकतो.
हं. हो.
आणि जर समजा वाऱ्याचा वेग अनुकूल असेल, आपल्याला माहिती आहे भारताचं काश्मीरपासून कन्याकुमारीचं अंतर आहे बत्तीसशे किलोमीटर साधारणपणे, पण जर वाऱ्याचा वेग अनुकूल असेल तर ही किडी तीस तासामध्ये साधारणपणे सोळाशे किलोमीटर जाते.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
म्हणजे दीड दिवसामध्ये ती निम्म भारत अंतर कापते.
अरे.
इतकी प्रचंड उडण्याची क्षमता आहे.
हं, हं, हं.
आणि तिसरं महत्त्वाचं जे कारण आहे की हिचा जो जीवनक्रम आहे तो वर्षभर चालू राहतो.
अगदी. हं, हं.
त्यामुळे या किडीकडे आपल्याला विशेष लक्ष देणं गरजेचं आहे.
अगदी. सर, या अनुषंगाने केळीच्या ह्या नेमक्या अवस्था किती असतात आणि त्या कोणकोणत्या आहेत, कसं शेतकरी बांधवांनी ओळखायचं काय?
आपण महत्त्वाचा प्रश्न विचारला, कारण जर आपल्याला या किडीचं नियंत्रण करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला तिची ओळख महत्त्वाची आहे.
हं, हं. हं. बरोबर.
म्हणजे बघा, आपण डॉक्टर डॉक्टरकडे जातो बऱ्याचदा, जसं आपलं डोकं दुखत असेल तर आपण ते पोटाच्या डॉक्टरकडे जाऊन उपयोग होईल का?
हो, हो, हो. हं, हं.
नाही होणार. जर डोकं दुखतंय तर आपल्याला डोक्याचा डॉक्टर त्यासाठी बघावं लागेल.
अगदी.
तसंच किडींचं पण आहे.
हं, हं.
बऱ्याचदा शेतकरी बांधवापणे अजाणतेपणे होतं काय की शेतामध्ये कीड असते, तुमची जशी हेलिकॉर घाटी अळी असेल किंवा तुमची सोयाबीनवरील पाने खाणारी अळी असेल, आणि नियंत्रण मात्र तो तिथं केलं जातं फॉल आर्मीवर्मचा न करता या किडीसाठी औषधं वापरले जातात.
हं, हं. बरोबर.
म्हणजे याच्यासाठी आपल्याला त्या किडीचं ज्ञान असणं महत्त्वाचं आहे.
हं, हं.
मग साधारणपणे ही जी कीड आहे हिच्या प्रमुख चार अवस्था आहेत.
हं.
पहिली म्हणजे अंडी अवस्था, दुसरी आहे अळी अवस्था, तिसरी कोश अवस्था आणि चौथी पतंग अवस्था.
अगदी.
मग आता थोडक्यात मी आपल्याला सांगतो, आपल्याला अंडी अवस्था जी आहे ती साधारणपणे दोन ते तीन दिवस असते, तर ती अंडी अवस्था आहे. मग होतं काय, या किडीचे जे मादी पतंग आहे तर ते साधारणपणे एका पुंजक्यामध्ये दीडशे ते दोनशे अंडी घालते.
हं, हं.
म्हणजे अशा प्रकारे एक मादी एका वेळेस दीड ते दोन हजार अंडी घालते.
बरोबर.
ही जी अंडी आहेत ती साधारणपणे पांढरी, चकचकीत आणि गोलाकार असतात.
हं,
आणि त्यावर केसाळ आवरण असतं.
बरं.
म्हणजे पा ह्या मक्याच्या पानाच्या खालच्या किंवा वरच्या बाजूला आपण जर बघितलं तर ह्या समूहात आपल्याला जर दिसून आलं तर आपण लक्षात येईल आपल्या की ही फॉल आर्मीवर्मची अंडी आहे.
अच्छा, म्हणजे शेतकरी बंधू आज नाईन्टी पॉईंट एट एफ एमच्या माध्यमातून फुले कृषी वाहिनीच्या माध्यमातून आज आघाव सरांना आपण ऐकत असाल तर आपण लक-, नक्की लक्षात ठेवा की आपल्या शेतामध्ये कीड आले हे कसं जर ओळखायचं असेल तर सरांनी सांगितलेले ही जी लक्षणं आहेत ही आपण अगदी कटाक्षपणे ऐकून घेणं गरजेचं आहे. सर.
आणि दुसरी जी महत्त्वाची अवस्था आहे आणि आपल्या कामाची ती आहे आळी अवस्था.
हम्म, हम्म. बरोबर.
मग आता ह्या तुमच्या मक्यावरील अमेरिकन लष्करी आळी आहे, तिची आळी ओळखायची कशी?
हम्म, हम्म. बरोबर.
सोपं आहे.
हम्म, हम्म.
दोन गोष्टीवरून आपण ती सांगू शकतो की ही मक्यावरील अमेरिकन लष्करी आळी आहे. तर त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं ह्या आळीचं जे डोकं आहे तर त्या डोक्यावर इंग्रजी उलट्या वाय आकाराचं चिन्ह असतं.
हम्म. बरं.
आणि दुसरं महत्त्वाचं ओळखण्याची खूण अशी आहे की आळीचं आपण शेपटाकडून जो दुसरा भाग आहे आपण जर व्यवस्थित बारीक निरीक्षण केलं तर ह्या दुसऱ्या भागावर चार काळे ठिपके पण ते समान अंतरावर असतात, ज्याला चौकोनी आकारात म्हणतो आपण.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरं.
आणि इतर जे ठिपके आहेत म्हणजे शरीरावर सगळीकडे ठिपके असतात पण महत्त्वाचं काय आहे, शेपटाकडून दुसऱ्या भागावरचे ठिपके समान अंतरावर अंतरावर आहेत आणि इतर जे ठिपके आहेत ते साधारणपणे दोन, सुरुवातीचे जे दोन आहे ते जवळ आणि नंतरचे दोन लांब, अशी त्या ठिपक्यांची रचना असते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
याच्यावरून आपल्या सहज लक्षात येईल की ही अमेरिकन लष्करी आळीची आळी आहे.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना ओळखण्यासाठी ही लक्षणं अत्यंत महत्त्वाची आहेत. अशी जर लक्षणं आपल्या शेतात मक्या पिकावरती दिसतील तर आपण आपण जाणून घ्यायचं आहे की आपल्या पिकावरती मका पिकावरती अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे. सर, मग हे सगळं करत असताना ही कीड नेमकं पि-, मका पिकाचं नुकसान कसं करते?
हां, तर बघा, जसं माणसामध्ये आपण बघतो काय की आपण आपल्या समजा मुलगा जन्मल्यानंतर अगदी नातवापर्यंत त्याची काळजी करण्याची माणसामध्ये सोय आहे, तसं कीटकांमध्ये नाही आहे.
हम्म, हम्म. हम्म. बरं. हम्म, हम्म.
कीटक फक्त काय करतात की ज्या वेळेस ती त्याची अंडी घालणार आहे ती अशा ठिकाणी घालतील की ज्यातून अळ्या बाहेर आल्यानंतर त्या जास्त काळ म्हणजे जास्तीत जास्त जगतील.
हम्म. हम्म, हम्म.
मग ही जी कीड आहे, मी आधी सांगितलंय काय की मादी पतंग जो आहे तो कुठं अंडी घालतो, एक तर पानाच्या खालच्या बाजूला किंवा वरच्या बाजूला.
बरोबर. हम्म, हम्म.
मग ही जी आळी आहे हिच्या साधारणपणे सहा अवस्था आहेत, प्रथम, द्वितीय, तृतीय अशा सहा अवस्था आहेत.
हम्म. बरं.
तर प्रथम अवस्थेतील जी आळी आहे ती पानाचा जो पृष्ठभाग आहे तो खरबडून खाते.
हम्म. हम्म.
म्हणजे बघा, आपण डोक्यावरती एखाद्याला खवलं पडल्यावर कसं होतं, तिथला भाग निघून जातो, लांबून आपल्याला दिसतं.
बरोबर.
तसंच ह्या पाना पानाचा जो पृष्ठभाग आहे तो खरबडून खाल्ल्यावर काय होतं, आपल्याला तिथं पारदर्शक पांढरा पॅच झाल्याचं लक्षात येतं, ज्याला विंडो म्हणतात किंवा खिडकी म्हणतात.
हम्म.
आणि दुसरं महत्त्वाचं असं आहे की या आळीला ज्यावेळेस एका झाडावरून दुसऱ्या झाडावर जायचंय तर ती काय करते, एक चिकट धागा सोडते तोंडातून आणि त्या धाग्याच्या साहाय्यानं वाऱ्याच्या दिशेनुसार एका झाडावरून दुसऱ्या झाडावर जाते.
हम्म, हम्म. बरं. हम्म, हम्म. बरोबर.
आणि मग तिसऱ्या अवस्थेनंतरची जी आळी आहे ती शक्यतो आपल्याला असं लक्षात येईल की ती झाडाच्या आळी झाडाच्या पोंग्यात गेल्यानंतर जी कोवळी पानं आहे ती खाते.
हम्म, हं. बरोबर.
आणि इथं दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्हाला साधारणपणे एका पोंग्यात एकच आळी दिसेल, इथं सवत सहन करत नाही.
बरं.
म्हणजे दुसरी जर एकापेक्षा दुसरी आळी असेल तर ती दुसऱ्या आळीला मारून टाकते आणि स्वतः तिथं उपजीविका करते.
हं.
म्हणजे असे जर आपल्याला पॅच दिसले किंवा जी श- झाडाची कोवळी शेंडे खाल्लेली दिसतील आणि त्या आळीचं म्हणजे पोंग्यामध्ये आळी आहे हे सगळ्यात आपल्याला आपण सहज ओळखू शकतो.
हं.
कसं की या आळीनं जी टाकलेली विष्ठा आहे, आपला लाकडाचा वाळ्याला भुसा कसा असतो तसा भुशासारखं जर आपल्याला त्या पोंग्यामध्ये दिसून आलं तर आपण शंभर टक्के समजायचं की इथं फॉल आर्मीवर्म किंवा मक्यावरील अमेरिकन लष्करी आळी आपल्याला इथं आलेली आहे, झालेला आहे.
हं, हं. बरोबर. चा प्रादुर्भाव झालेला आहे. मग हे सगळं करत असताना आता शेतकरी बंधूंच्या लक्षात आलं की आपल्या मका या पिकावरती अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भाव झाला आहे. तर ह्याचं व्यवस्थापन नेमकं कशा पद्धतीने त्यांनी केलं करणं अपेक्षित आहे?
मग आता व्यवस्थापनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे, आम्ही एंटमॉलॉजीमध्ये ज्याला इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेज मॅनेजमेंट म्हणतो किंवा एकात्मिक व्यवस्थापन.
हं, हं. हं.
म्हणजे जसं आपण अन्न खाताना काय करतो, असं आहे का कोणी फक्त ज्वारीच खाईल? नाही, तो बदलून खातो.
नाही.
का? त्या शरीराचं भरण पोषण व्यवस्थित व्हावं. कधी ज्वारी खाईल, बाजरी खाईल किंवा चपाती खाईल, ह्या पद्धतीनं आपण अन्न रुटीन मिक्स करत चालतो. किंवा भाज पालेभाजीचं तसंच आहे, आपण एकच एखादा असं कोणी सापडलं का आपल्याला तो फक्त बटाटाच खातो? नाही, आपण आठवड्यामध्ये सात वेगवेग म्हणजे वेगवेगळं अन्न खातो. मग तसंच आहे, आपल्याला जर यशस्वी नियंत्रण करायचं असेल तर तुम्हाला एकात्मिक व्यवस्थापनाशिवाय पर्याय नाहीये,
हं. एकात्मिक कीड व्यवस्थापनाशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही.
बरं.
मग सोपं काम आहे, जर आपल्याला पीक सुरुवातीच्या समजा एक ते दीड महिन्यामध्ये आपल्याला कीडविरहित ठेवायचं असेल तर सोपं काम आहे.
हं. हं. बरं.
हा, पण याच्या आधी सर मी आपल्याला एक नमूद करतो की ही जी कीड आहे साधारणपणे आपल्याकडे दोन हजार अठरा नंतर तिचा उद्रेक झाला.
हं, हं. बरोबर.
त्यामुळं ह्याच्यासाठी जसं आपण इतर पिकामध्ये बघतो काय की C I B R C जे केंद्रीय कीटनाशक मंडळ आहे त्यानं वेगवेगळ्या कीटकनाशकांच्या शिफारशी केलेल्या आहेत.
हं, हं.
ही कीड नव्यानं प्रादुर्भाव झालेला असल्यामुळं हे जे कीटकनाशक मी सांगतोय ही तात्पुरत्या स्वरूपात शिफारशी दिलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या समजा तुमच्या कीटकनाशक कंपन्या असतील किंवा आपली कृषी विद्यापीठं असतील ह्यांच्या पातळीवर तिच्यावरती जे संशोधन आहे ते काम चालू आहे.
हं. हं. बरोबर. हं, हं.
त्याला थोडंसं अजून एखाद दुसरा वर्ष वेळ लागेल.
हं, हं.
तर ह्या सी I B R सीने जे सुचवलेलं आहे त्यामध्ये एक आपल्याला बीज प्रक्रियेसाठी सायंट्रॅनिलिप्रोल एकोणीस पॉईंट आठ टक्के अधिक थायोमिथोक्झॅम एकोणावीस पॉईंट आठ टक्के एफ एस हे मिश्र कीटकनाशक आपण सहा मिली प्रति किलो बियाण्यासाठी घ्यायचं आहे.
हं. बरं. हं.
मग आता सहज प्रश्न येतो, ही बीज प्रक्रिया कशी करायची? तर सोपं काम आहे सर. आपण काय करायचं, घरी आपल्याकडे कोणाकडे दोन अडीच किलोची बरणी असते तर साधारणपणे हे मिश्र कीटकनाशक सहा मिली, त्याच्यामध्ये चौदा मिली तुम्ही पाणी टाकणार आहात आणि त्या बरणीमध्ये एक किलो मक्याचं बी टाकायचं आणि ते आपण हळूवार हलवायचं आहे, जेणेकरून काय होईल की त्या जे कीटकनाशक आहे त्या मक्याच्या बियाणाला व्यवस्थित लागलं जाईल.
हं, हं. हं. हं, हं. बरं. बरं.
नंतर आपण सुकवायचं आहे सावलीमध्ये आणि शेतात नेऊन नंतर पेरायचं.
हं, हं.
हा सगळ्यात सोपा पर्याय,
अच्छा, म्हणजे पेरणीपूर्वीच बीज प्रक्रिया फार महत्त्वाची आहे.
सगळ्यात महत्त्वाचा आहे, जे आपण सातत्याने दुर्लक्षित होत आहे.
बरं. हं, हं.
नंतर दुसरा मुद्दा आहे की ही जी कीड आहे ही आपल्या शेतामध्ये आली का नाही हे कसं ओळखायचं.
हं. हं, हं.
आपण बघा, एखाद्या आपण एखाद्याच्या घरी पाहुणं म्हणून जातो तर आपण बघतो एक तर डोअरबेल असते किंवा दारामध्ये कुत्रं बांधलेलं असतं, बरोबर.
बरोबर. हं. हो.
ते काय करतं, कुत्र्याचा आवाज भुंकला मालकाला कळतं कोणीतरी ओळखीचा बिगर ओळखीचा पाहुणा आलेला आहे.
आलेलं आहे.
मग हे जे कामगंध सापळे आहे हे तसंच आपल्याला अलार्म जागरूक करतात. मग आपल्याला जर आपल्याकडे फॉल आर्मीवरमचा पतकीड आली का नाही हे जर कळायचं असेल, सोपं काम आहे.
हं, हं.
तुम्ही बाजारातून स्पोडोलूर आणणार आहात आणि एकरी पाच कामगंध सापळे लावायचे.
बरं.
त्याच्यामध्ये जर समजा आपल्याला साधारणपणे दोन ते तीन दिवस आठ ते दहा पतंग जर आपल्याला मिळाले तर आपण समजून घ्यायचं की आपल्याला या किडीचं नियंत्रण करणं गरजेचं आहे.
हं, हं. बरोबर. कामगंध सापळे हा महत्त्वाचा कीड नियंत्रणातला भाग आहे.
हो, जे आपल्याला डोअर बेलचं जसं काम करतं ते.
बरोबर.
आणि पुढचं जसं आहे मी सांगितलंय की काय कोशावस्था या किडीची जमिनीमध्ये आहे.
हं.
मग आपण सहज फेरफटका मारताना आपल्या लक्षात आलं काय की त्या किडीचे अंडी समूह आहेत किंवा पानावरती आपल्याला आळ्या दिसल्या तर आपण काय करायचं आहे, त्या गोळा करायच्या आणि रॉकेल मिश्रित पाण्यात नेऊन बुडवायच्या आहे.
अगदी. हं.
का आपल्याला माहिती आहे एक पतंग, एक मादी पतंग साधारणपणे दीड ते दोन हजार अंडे आपल्याला देणार आहे.
बरोबर. हं, हं.
मग जर असं शे दीडशे आळ्या आपण गोळा केल्या तर गुणिले दीड दोन हजार, ती संख्या किती प्रचंड असेल ते बघा.
हं. बरं.
नंतर दुसरं आहे की तुम्ही शेत एकतर तुम्ही कोळपणी करा किंवा खुरपणी करा, ज्याच्यामुळे म्हणजे जेणेकरून ते शेत तणमुक्त राहील.
हं, हं.
आणि कोळपणी जर केली तर कोशावस्था हिची जमिनीमध्ये आहे दोन ते आठ इंचावर. कोळपणीमुळे काय होणार आहे की ते पत कोश जे आहे ते वरती येतील.
बरोबर.
मग तिथं नैसर्गिक पक्षी आपल्याला माहिती आहे, एक तर पक्ष्याचं भक्ष्य होतील किंवा दुसरं म्हणजे सूर्यप्रकाशाच्या उष्णतेमुळे ते मरून जातील.
हं, हं. हं. बरोबर.
म्हणजे हे सोपं आहे, करण्यासारखं आहे.
हं, हं.
हे जर केलं तर आपल्याला चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळू शकतं.
सर, सर्वात महत्त्वाचं की मका हे पीक बरेच आता शेतीला पूरक दुग्ध व्यवसाय दुग्ध व्यवसाय म्हणून शेतीला आपण करत असतो आणि जनावरांना किंवा गायांना चारा म्हणून सुद्धा मका हा सगळीत मोठ्या प्रमाणामध्ये वापरला जातो. आणि आपण सांगितलं की हे कीटकनाशकाची फवारणी वगैरे याच्यामुळं त्या जनावरांना किंवा गायांना काही कोणताही त्रास होऊ नये म्हणजे कीटकनाशक विरहित नियंत्रण करणं शक्य आहे का?
हो आहे, नक्की. एकदम चांगला प्रश्न आहे हा आणि आजची गरज आहे याची.
हं, हं.
जर आपल्याला कीटकनाशक विरहित नियंत्रण करायचं असेल तर मी आपल्याला आधीच सांगितलंय की आपण कामगंध सापळे एकरी पंधरा आपण लावायचे, महत्त्वाचा भाग आहे.
हं. बरोबर. हं.
ते जर नसेल तर आपल्याकडं परोपजीवी कीटक आहेत, ज्यामध्ये तुमचं प्रामुख्याने ट्रायकोग्रामा असेल किंवा टिलोनिमस रिमस आहे.
हं, हं. बरोबर. हं.
ह्या परोपजीवी कीटकांची पन्नास हजार अंडी प्रति एकर साधारणपणे आपण एक आठवड्याच्या अंतरानं तीन वेळा प्रसारण करायचं आहे.
हं, हं. बरं.
आणि हे जर नाही शक्य झालं तर आपल्याकडं आपल्या कृषी विद्यापीठामध्ये आपण जर आलात तर तिथे फुले मेटारायझियम असेल किंवा फुले नोमोरियासारखं जैविक कीटकनाशक आहे, किंमतही अगदी नाममात्र आहे, दोनशे रुपये प्रति किलो.
हं. बरं. हं. हं, हं.
ते आपण घेऊन साधारणपणे पन्नास ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये फवारून मारलं दोन वेळा पंधरा दिवसाच्या अंतरानं तरी आपल्याला या किडीचं नियंत्रण मिळू शकतं.
हं, हं. हं. अगदी.
फक्त होतं आपण सांगतो काय की ज्यावेळेस आपण जैविक बुरशीनाशकाची फवारणी करतोय तर त्यासाठी दोन महत्त्वाचे घटक आहे.
हं, हं, हं.
एक म्हणजे त्यावेळेस तुम्हाला आर्द्रता जी हवेतील आहे ती साधारणपणे पासष्ट ते सत्तर टक्क्याच्या वरती असावी.
हं, हं.
मग हे जर आपल्याला पाहिजे असेल त्यासाठी आपण फक्त सांगतो आम्ही काय की एक तर सकाळी तुम्ही सकाळी फवारणी करा किंवा दुपारी चार ते पाच नंतर करा, म्हणजे आपल्याला अपेक्षित परिणाम मिळतील.
बरोबर. हं, हं. आणि निश्चितपणे काही आता मक्याची झाडं आहेत आपल्या शेतामध्ये आणि त्याला प्रादुर्भावग्रस्त झालेले आहेत, तर अशा प्रादुर्भावग्रस्त झाडांसाठी जैविक पद्धतीनं नियंत्रण करता येऊ शकतं का?
हो, त्यामध्ये आहे ना सर, मी आपण आधीच सांगितलंय, जसं तुमचं फुले मेट्रायझम आहे, फुले नोमोरिया आहे किंवा आपलं साधं नीम केक आहे, म्हणजे जे तुम्ही आपण जे म्हणतो ना झेंडू एक बाम तीन काम, हे नीम केक तसंच काम करतंय.
हं. बरोबर. हं, हं. हं, हं, हं. बरं.
पाच टक्के निंबळे अर्क आपण करायचा आहे, तो फवारायचा आहे.
हं.
ज्याच्यामुळे काय होणार आहे, एक तर कीड येणार नाही, चुकून आली तर त्या उग्र वासामुळे ती खाणार नाही, आणि जर खाल्लं तर त्यातून जी पुढची पिढी जन्मणार आहे ती तुम्हाला म्हणजे डिफॉर्मिटी त्याच्यामध्ये तयार होईल किंवा ते अपंग प पंख व्यवस्थित डेव्हलप होणार नाही किंवा त्यातून पतंग जे पडतील ते सक्षम बाहेर पडणार नाही.
बरोबर. हं, हं. हं. बरोबर. हं, हं.
या प्रकारचं ते काम करतं, त्यामुळे आपलं सोपं काम होईल.
बरोबर.
आणि इतकंच नाही तर बाजारामध्ये आपल्याकडं नीम तेल वेगवेगळ्या पी पी एमचे उपलब्ध आहेत, तर साधारणपणे आझाडिरॅक्टिन पंधराशे पी पी एम हे जे आहे ते, ते आपण पन्नास मिली प्रति दहा लिटर पाण्यात घेऊन जरी फवारलं तरी आपल्याला अपेक्षित नियंत्रण मिळू शकतं.
हं, हं. अगदी, अगदी. आणि रासायनिक पद्धतीनं जर नियंत्रण करायचं असेल तर?
तर चालेल, पण आपण याच्यामध्ये फक्त एक काळजी घ्यायचं काय सांगतो की जे शेतकरी बांधव चारा म्हणून मक्याचा वापर करणार आहेत त्यांनी शक्यतो रासायनिक कीटकनाशकांचा अवलंब करू नये.
हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि इतर धान्य उत्पादनासाठी जे घेणार आहेत त्यांच्यासाठी आपण सांगतो की थायोडिकार्ब पंच्याहत्तर डब्ल्यू पी साधारणपणे पंधरा ग्रॅम किंवा तुमचं इमामेक्टिन बेन्झोएट पाच एस जी चार ग्रॅम किंवा क्लोरॅन्ट्रेनिलिप्रोल चार मिली किंवा स्पिनोटेरॅम अकरा पॉईंट सात एस सी पाच मिली हे प्रति दहा लिटर पाण्यात घेऊन आपण फवारणी करायची.
हं. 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 बरोबर. फवारायचं आहे.
आणि फवारणी करताना एक लक्षात ठेवा, रासायनिक कीटकनाशकाचा अवलंब आपण ज्या वेळेस किडीनं आर्थिक नुकसान पातळी दहा ते वीस टक्क्याच्या आसपास गेलेली असेल त्याच वेळेस आपण रासायनिक कीटकनाशकांचा अवलंब करणं गरजेचं आहे.
हं, हं. बरोबर. सर, सातत्याने आपण बघतोय की तुम्ही क्रॉपसॅप या प्रकल्पामध्ये सहप्रमुख अन्वेषक म्हणूनही कार्यरत आहात आणि विद्यापीठामध्ये एक संशोधक म्हणून सुद्धा कार्यरत. विद्यापीठाचं असं काही संशोधन झालेलं आहे का की अमेरिकन लष्करी अळीच्या व्यवस्थापनासंदर्भात वगैरे काय सांगता येईल?
हो, मला आपल्याला सांगायला आनंद वाटेल की ज्या वेळेस दोन हजार अठरामध्ये आम्हाला क्रॉपसॅप प्रकल्पाच्या माध्यमातून समजले की विद्यापीठाच्या दहाही जिल्ह्यामध्ये या किडीनं अक्षरशः हैदोस घातला होता.
हं. हं, हं.
मग त्यावेळेस आमचे जे विभाग प्रमुख होते त्यांनी आपल्या विद्यापीठाच्या, जसं तुमचं नाशिक असेल, कोल्हापूर असेल, राहुरी सेंटर असेल किंवा जळगाव असेल, अशा वेगवेगळ्या चार सेंटरवर चारा पिकं आणि धान्य पिकं या दोन्ही समोर ठेवून प्रयोग घेतले गेले आणि त्या प्रयोगाचे जे निष्कर्ष आहे तर ते तात्पुरत्या शिफारशी स्वरूपात एकोणपन्नासाव्या संयुक्त कृषी सभेनं मान शेतकऱ्यांसाठी शिफारशी दिलेल्या आहे.
हं. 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 अगदी. हं, हं. हं, हं.
मग जर आपल्याला चारा पीक म्हणून जर मका घ्यायचा असेल आणि त्याच्यावरती आपल्याला जर अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भाव आढळून आला तर त्याच्या नियंत्रणासाठी आपण मेटारायझियम रिलेई किंवा मेटारायझियम अनिसोपली या जैविक कीटकनाशकाची पन्नास ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये पंधरा दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या जर आपण घेतल्या तर आपल्याला या किडीचं चांगल्या प्रकारे नियंत्रण झाल्याचं दिसून येईल.
हं. अगदी.
आणि ज्या शेतकरी बांधवांना मका हे धान्य पीक म्हणून घेता आहे त्यासाठी क्लोरॅन्ट्रेनिलिप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के तीन मिली किंवा स्पिनोटोराम अकरा पॉईंट सात एस सी चार मिली प्रति दहा लिटर पाण्यात पंधरा दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या घेण्याची शिफारस केलेली आहे.
हं, हं, हं. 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 अगदी, अगदी.
म्हणजे ह्या जर गोष्टीचा आपण अवलंब केला तर आपण अगदी सहजपणे मक्यावरील लष्करी अळीचं नियंत्रण करू शकतो.
आणि ही जी आपण जैविक सांगितलेलं जैविक पद्धतीचं नियंत्रण, तर हे विद्यापीठाकडे आपल्या उपलब्ध आहे. शेतकरी बंधूंनी कुठं संपर्क करायचा आहे, काय?
हो, आपल्या आपली जे कीटकशास्त्र विभागाअंतर्गत आपली विद्यापीठाची जैविक कीड नियंत्रण प्रयोगशाळा आहे आणि तिथं फक्त आपल्याला आपल्याला प्रत्यक्ष येणं नाही झालं तर झिरो चोवीस सव्वीस दोनशे त्रेचाळीस नऊशे अकरा या नंबरवर आपण फोन करून आपण आपली मागणी जर नोंदवली तरी आपल्याला ते उपलब्ध होईल.
हं, हं.
आणि दर सांगितलं आधी की ते जस्ट दोनशे रुपये प्रति किलो या प्रमाणात आहे आणि चांगले आहेत.
अगदी. हं, हं. अ, खऱ्या अर्थानं शेतकरी बंधूंनो, आपल्याला जर अशा पद्धतीची जैविक विद्यापीठानं अतिशय संशोधन करून आपल्यासाठी प्रभावीपणे मका पिकावरील लष्करी अळीचं व्यवस्थापन करण्यासाठी जे काही नियंत्रणासाठी जे औषध निर्माण केलेले आहे जैविक पद्धतीनं, तर ते मिळवण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा मी त्या केंद्राचा नंबर सांगतो, झिरो चोवीस सव्वीस दोन त्रेचाळीस नऊशे अकरा. तर खऱ्या अर्थानं मका पिकावरील अमेरिकन लष्करी अळीचं व्यवस्थापन कसं करावं या संदर्भात आज डॉक्टर सखाराम आघाव सर, सहाय्यक प्राध्यापक, कीटकशास्त्र विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी हे आज आपल्या ninety point eight F M या स्टुडिओमध्ये या ठिकाणी आपण सर आलात आणि शेतकऱ्यांना अतिशय इत्यंभूत अशी कशा पद्धतीनं त्याचं नियंत्रण करायचं, त्याचं व्यवस्थापन करायचं मका पिकाच्या संदर्भात आपण कृषी जगत ज्ञानदाता या कार्यक्रमात सविस्तर अशी माहिती दिली. त्याबद्दल सर्व शेतकरी बंधूंच्या वतीनं, महात्मा फुले कृषी विद्या विद्यापीठाच्या वतीनं आणि ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या वतीनं मी आपला मनपूर्वक आभारी आहे.
धन्यवाद सर.